दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू, आमदार अर्जुन खोतकर. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांच्या प्रतिक्रियानंतर सक्षम न झाल्यास आंदोलन छेडणार, राष्ट्रवादी अजित पवार गट दिव्यांग सेलचे प्रदेशाध्यक्ष नीता ढवण यांची प्रतिक्रिया. आज दिनांक सात एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला आमदार अर्जुन खोतकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे प्रदेशाध्यक्ष नीता ढवण आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार अर्जुन खोतकर आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी म्हटलंय की दिव्यांग यांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी दिली आहे. दिव्यांग यांना सक्षम न केल्यास त्यांच्या विरोधात आंदोलन छेडणार असल्याचा इशारा राष्ट्रवादीच्या दिव्यांग सेलचे प्रदेशाध्यक्ष नीता ढवाण यांनी दिली आहे. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रिंकल तायड, राष्ट्रवादीचे दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, सागर ठाकूर आदींची उपस्थिती होती.
थांब थांब थांब.
नमस्कार, मी नीता विजय ढवाण, राष्ट्रवादी दिव्यांग सेल महाराष्ट्र राज्य प्रमुख. आज जालना जिल्ह्यामध्ये सकल दिव्यांगांचा मेळावा आयोजित केला होता. तर त्यामध्ये आम्ही जे पाच टक्के निधी असतो त्या त्या निधीबद्दल निधी वाटपाबद्दल चर्चा झाली. त्यानंतर जे शासनाच्या काही योजना आहेत, घरकुलची योजना आहे, अंत्योदयची योजना आहे, या योजनांबाबत सविस्तर चर्चा झाली. त्याच्यानंतर मग दिव्यांगांना स्वयंरोजगार या विषयावरही मार्गदर्शन करण्यात आलं. आणि अशा पद्धतीने आजचा त्यामध्ये अर्जुन भाऊ खोतकर, अरविंदांना अरविंदांना चव्हाण असे आमदार, माजी आमदार आणि आमदार लाभले होते. त्यांनीही आमच्या दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी ते म्हटले आम्ही प्रयत्न करू आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. तर आम्हालाही विश्वास आहे की आमच्या दिव्यांगांचा त्यांच्या आश्वासनाने पाठबळ मिळालं आहे आणि आम्ही त्यांच्यावरती काम कार्य करू. धन्यवाद.
तुम तर तुम्ही काय करणार?
मग आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात आम्ही ह्या जर मागण्या आमच्या काही मंजूर नाही झाल्या तर मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करूया.
आजच्या प्रमुख मागण्यामध्ये नेमकं तुम्हाला काय म्हणणं होतं?
आमच्या मागण्यामध्ये आम्हाला पाच टक्के दिव्यांग निधी आणि पुनर्वसन पुनर्वसन आणि स्वयंरोजगार या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
Okay, thank you.